नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी आता दाखवायला लागलो आहे बघा देशी बियाणं. आज 1 मे आहे, 1 मे महाराष्ट्र कामगार दिन आहे. तर बघा हे बेगडी मिरचीचं बियाणं आहे. बेगडी मिरचीचं बियाणासाठी आपण हे अशा पद्धतीने मशागत करून पूर्ण घनजीवामृत हे मिक्स करून आपण असे वाफे बनवलेले, तर गादी वाफे. तर आपल्याला भाजीपाल्याची लागवडीसाठी हे बघा ही बेगडी मिरची, परत बघा ही देशी मिरची, देशी मिरची आहे, गावरान देशी मिरची बघा आपल्याकडं. परत हे बघा सहजीवनासाठी आपल्याला हे बघा हे झेंडूचं बियाणं आहे, झेंडूचं बियाणं आहे. रोपवाटिका आहे आपल्यावाली ही. हे बघा हे फुलगोबी आहे. परत बघा हे गावरान टमाटा आहे गोल प्रकारचं. परत त्याच्यामध्ये आपल्याला अजून तुम्हाला सांगतो, हे बघा हे चेरी टमाट्याचं बियाणं एकदम छोटं छोटं बारीक बारीक हे चेरी नाव आहे, हे चेरी टमाट्याचं बियाणं आहे. हे बघा हे देशी बियाणं टमाट्याचं, मोठं टमाटं हे देशीमधलं मोठं डांगर टमाटं म्हणता येईल ह्याला. परत भरताचं वांगं आहे काळं, काळ्या प्रकारचं. हे बघा हे भरताचं वांगं आहे, हे भरताचं वांगं पण आपल्याला बियाणं टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला काटेरी वांगं, काटेरी वांगं पण टाकायचं आहे. बघा हे काटेरी वांग्याचं बियाणं आहे. तर आपल्याला 8 प्रकारचं बियाणं टाकत आहोत आपण सध्याच्याला 8 प्रकारचं. त्याच्यामध्ये पत्तागोबी, फुलगोबी, पुन्हा चेरी टमाटर, गावरान टमाटर, बेगडी मिरची, गावरान हिरवी मिरची, अशा पद्धतीने आपण काट्याचं वांगं आणि भरत्याचं वांगं असं आपण 8 प्रकारचं बियाणं. हे बघा हे असे छोटे छोटे आपण हे गादी वाफे केले तर ह्या नाल्या केलेल्या आहेत. ह्या नाल्यामध्ये आपल्याला फुल पाणी भरायचं आहे आणि हे मध्ये गादीवर काय करायचं आपल्याला रोप टाकून द्यायचे शेतकरी मित्रांनो. तर असं हे आपण काय केलेलं आहे पूर्णपणे रोप तयार केलेलं आहे आपण. आणि ह्याच्यामध्ये बीज अमृत आणि जीवामृत हे दोन्ही आपल्याला ह्याला द्यायचं आहे. बीज अमृत आपण हे बीज फिरकिरी ह्या रोपाला ऑलरेडी अगोदर केलेलीच आहे, तरी पण आपण पाण्यातून देणार आहेत ह्याला जीवामृत आणि बीजामृत सुरुवातीलाच पहिल्या पाण्यातच. तर चला एक एक वाफ्याची आपण काय करू आता रोपाची पेरणी करून घेऊया शेतकरी मित्रांनो. मित्रांनो बघा हे असं आपण काय केलं गादी वाफ्यावर नाल्या पाडलेल्या आहेत बघा. ह्या बघा दोन दोन बोटांनी अशा नाल्या पाडलेल्या आहेत बघा, ह्या अशा दोन दोन बोटांनी नाल्या पाडलेल्या आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, अशा नाल्या पाडून 4 बोटाचं दोन्ही नालीच्या आतमध्ये 4 बोटाचं अंतर राहिलं पाहिजे. ह्या दोन्ही नालीच्या आतमध्ये 4 बोटाचं अंतर राहिलं पाहिजे.
आणि नंतर असं बियाणं घ्यायचं. आता हे चेरी टमाट्याचं बियाणं आहे आपल्यापाशी. हे बघा, हे टमाट्याचे बियाणं आहे, हे चेरी टमाट्याचं बियाणं आहे. तर हे चेरी टमाट्याचं बियाणं आपल्याला दम्मा आणि हे बघा हे असं पेरून घ्यायचं आहे काकऱ्यामध्ये. आणि ह्या काकऱ्याची दिशा आहे का पूर्व पश्चिम पाहिजे, जिकून सूर्य उगतंय अशा दिशेने ह्या काकऱ्याची हे पाहिजे, दिशा पाहिजे, जेणेकरून उन्हाची जी आहे ऊन आहे हे सर्व रोपाला मिळणार आहे आपल्याला नर्सरीमध्ये, रोपाच्या नर्सरीमध्ये. आणि बियाणं काय होईल माहिती का, असं पेरल्याच्या नंतर सुटसुटीत पडेल बियाणं. सुटसुटीत पडल्याच्या नंतर काय होईल, उगवण क्षमता एकदम चांगली होईल आणि बियाणं दबल्या जाणार नाही. सरी आड सरी आपण असं हे सरी बराबर सरी जर असं आपण हे पेरलं बियाणं, हे जर असं पेरून काढलं तर काय होणार आहे माहिती का शेतकरी मित्रांनो, हे दबल्या जाणार नाही आणि चांगल्या पद्धतीने उगल्या जाणार आहे बियाणं. तर बियाण्याची पेर पूर्व पश्चिम करायची आपल्याला अशा पद्धतीने. बघा मी बघतो, बघा तुम्ही बघताय, असं पेरून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये घनजीवामृत, सुवर्ण खत, अमृत खत हे सगळं आपण ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसायचं नाही, काडी कचरा किती भरपूर आहे, हे सगळं आपण असं भरून घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि अशी ही आपल्यावाली 8 प्रकारची रोप वाटिका आपल्यावाली आज तयार आहे. लाईटीची वाट बघतोय, आता लाईट येईलच. जरा लाईटीचा आमच्याकडे जरा जास्तच प्रॉब्लेम असा आहे. लाईट 4चा टायमिंग आहे, पण अजून 5:30 होऊन गेलेत, पण लाईटीचं काय अजून हे नाही आलेला, लाईट काय आलेली नाही. हो की असं बुजून घ्या, हाताने साफ करून घ्या, आल्हाद आल्हाद आल्हाद. आणि एक वेळेस रोप टाकल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला कुठंही फिरकायचं नाही आहे किंवा तुडायचं नाही, रोप तुड्या जाणार नाही याची दक्षता घ्यायची. रोप जर तुम्ही ऊन सावलीला जर टाकत असाल तर कुत्र्याची थोडीशी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये समजा हे 1 मे असल्यामुळं थोडी कुत्र्याची काळजी घेणं गरजेचं आहे. तर थोडं कुत्र्याला सावधान राहण्यासाठी तुम्ही थोडंसं काय करू शकता, ह्याला तुम्ही बोरीचे काटे वगैरे साईडनी लावू शकता त्या रोपवाटिकाला, जेणेकरून कुत्रं काय करीन बार बार वाल्या ह्याच्यामध्ये उकरणार नाही आणि आपल्या रोपाची पूर्ण काय होईल, काळजी होईल. तर आज 1 मे असल्यामुळं आपण 8 प्रकारचं रोप टाकलेलं आहे. मिरच्याचे 2 प्रकार आहेत, टमाट्याचे 2 प्रकार आहेत, पुन्हा वांग्याचे बी 2 प्रकार आहेत, परत आपले पत्तागोबी आणि फुलगोबी त्याचे पण 2 प्रकार आहेत. अशा पद्धतीने आपण 8 प्रकारचं रोप टाकलेलं आहे आणि ही अशी नर्सरी तयार करून आपण आता ह्याला सोडणार आहेत शेतकरी मित्रांनो. तर चला तर मग आजपासून आपले यूट्यूबचे व्हिडिओ चालू झालेले आहेत, शेतीचे कामं चालू झाले म्हणजे आपले यूट्यूबचे व्हिडिओ चालू झालेले आहेत. कारण की फालतू बडबड करण्यात काही मजा नसती. कामाचे व्हिडिओ टाकले तर शेतकरी बघतात आणि त्याचा फायदा पण शेतकऱ्याला होतो. पुढील व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत राम राम, नमस्कार, जय गोमाता. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, एक दिव्यांग व्यक्तीला सपोर्ट करा. तुम्ही जर लाईक केलं, कमेंट केली तर मला जर अजून नवीन उल्हास येत आहे, व्हिडिओ बनवायला आनंद होतो शेतकरी मित्रांनो. राम राम, धन्यवाद, जय गोमाता.